मन धागा धागा जोडतो नवा या मालिकेतील सार्थक म्हणजेच लोकप्रिय अभिनेता Abhishek rahalkar. अभिषेक सध्या खूपच चर्चेत आहे. त्याला कारणही तसंच आहे. अभिषेकने गुपचूप लग्न उरकलं आहे. अभिनेत्री रुमाली खरेने ही आनंदाची बातमी शेअर केली. अभिषेकने कृतिका कुलकर्णीशी लग्नगाठ बांधली. अभिषेक आणि कृतिकाच्या साखरपुड्याचे फोटो समोर आले असून त्यात अभिषेक कृतिकाचं पहिलं अक्षर मिळून खास असा लोगोसुद्धा डिझाईन करण्यात आला होता. साखरपुड्यासाठी त्यांनी निळ्या कलरची थीम ठेवली. अभिषेकने गुडघ्यावर बसून कृतिकाला अंगठी घातली. त्यानंतर लगेचच दोघांनी लग्नगाठ बांधली. लग्नासाठी अभिषेकने ऑफ व्हाईट कलरची शेरवानी व डिझायनर फेटा परिधान केला, तर त्याच्या पत्नीने डिझायनर ब्लाऊज सोबत सोनेरी रंगाची सुंदर अशी साडी, हातात हिरवा चुडा असा पारंपरिक लूक केला होता. दोघांची जोडी अतिशय कमाल दिसत होती. अभिषेक आणि कृतिकाच्या लग्नाला अनेक मराठी कलाकार उपस्थित होते. मयूर देशमुख, सायली देवधर, अभिज्ञा भावे. तर रुमाली खरेने हे फोटो चाहत्यांसाठी उपलब्ध केले. अभिषेक सोशल मीडियावर सक्रिय असतो, पण त्याने चाहत्यांना काहीही कळू न देता अचानक सुखद धक्का दिला. दोघांच्याही लग्नाचे फोटो समोर आले असून प्रचंड व्हायरल होत आहे. अभिषेकने आतापर्यंत स्वामिनी, तू तेव्हा तशी, मन धागा धागा जोडतो नवा अशा मालिकेत काम केले. मन धागा धागा जोडतो नवा यातील सार्थक म्हणून तो यशाच्या शिखरावर पोचला. अल्पावधीतच सार्थकने चाहत्यांच्या मनावर अधिराज्य गाजवले. यातील सार्थक आणि आनंदीची जोडी प्रेक्षकांना अतिशय आवडली. अशातच सार्थकला त्याच्या खऱ्या आयुष्यातील आनंदी कुठे भेटली, ती काय करते याबाबत प्रचंड उत्सुकता आहे. आता त्यांनी कृतिकासोबत नव्या आयुष्याची सुरुवात केली. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.